भगवंताने त्यांच्या वडिलांच्या कानात सांगितलंय. कानात एवढं सांग, नंदाच्या हे कानात सांगणं नाही, कानात म्हणजे कुजबूज करावी लागते. पण या चाली आपल्या संप्रदायाच्या चाली आहेत. आमचे आजोबा असं सांगायचे की या काल्याच्या कीर्तनातल्या बहुतांश सगळ्या वारकरी संप्रदायातल्या चाली या स्वामी महाराजांनी बांधलेल्या आहेत, बंकट स्वामी महाराजांनी. हो, जवळपास सगळ्या चाली बरं का. आता नंतर त्याच्यामध्ये काय काय मिसळत गेलं ते आपल्याला माहिती आहे, त्याच्याबद्दल मला बोलायचं कारण नाही. परंतु ही आणि गंमत अशी आहे महाराज, ही चाल म्हणल्याशिवाय काल्याचं कीर्तन झाल्यासारखं वाटतच नाही, है ना. त्यामुळे हे म्हणावं लागतं. आणि खरं कारण त्याचं असं आहे, ज्या वेळेला भगवान कानात बोलले ना तेव्हा ऐकायला एकटे वसुदेव होते म्हणून हळू बोलले. इथं ऐकायला एवढे लोक आहेत, हळू बोलून कसं चालेल, कसं चालेल मला सांगा. म्हणून हे चाल बरोबर आहे. <laughs> नंदाच्या घराला भगवंताने आपल्या वडिलांना सांगितलं, कानात सांगितलं. त्याचं कारण असं आहे की कानात सांगितलं म्हणजे इतरांना कळू द्यायचं नव्हतं. अरे होतं कोण इतर म्हणून त्या तुरुंगामध्ये? एक वसुदेव होते आणि दुसरी देवकी माता होती. देवकीला सुद्धा कळू द्यायचं नव्हतं मी कुठं चाललो, देवकीला सुद्धा कळू द्यायचं नव्हतं. कारण त्या काळामध्ये देवाला हे माहिती होतं की बाईच्या तोंडात तीळ भिजत नाही, ती कोणती गोष्ट गुप्त ठेवू शकत नाही. आणि जर कंस आला आणि त्यांनी जर काहीतरी धाक वगैरे दाखवून आपल्या आईला विचारलं आणि आई जर बोलून गेली तर गोकुळातल्या सगळ्या लीला करण्याच्या पूर्वी मला कंसाला मारावं लागेल, याच्याकरता म्हणून भगवंतानी वडिलांच्या कानात सांगितलं. वडिलांनी वसुदेवानी भगवंताला हातामध्ये घेतलं, साखळ्या गळून पडल्या, पायातल्या साखळ्या हातातल्या साखळ्या बंधनं सगळी गळून पडली. भगवंतानी त्याच्यातून जगाला दाखवून दिलं, जो मला हातात घेतो त्याला कोणतंही बंधन राहत नसतं. दरवाजे वगैरे उघडले, वसुदेव भगवंताला घेऊन बाहेर पडले. मंद मंद पाऊस पडतो, ढगांचा गडगडाट होतो, विजा चमकतात. अशा अवस्थेमध्ये यमुनेपर्यंत भगवान आले. यमुनेला पूर आलेला, काय करावं कळेना. पुढं जावं तर यमुनेत वाहत जाण्याची भीती, मागे जावं तर कंस मारेल याची भीती. मग काय करावं? वसुदेवांचा विवेक जागा झाला आणि त्यांनी असं ठरवलं की मागे जाऊन दुष्टाच्या हाती मरण्यापेक्षा तीर्थात प्राण गेलेला परवडला, पण दुष्टाच्या हातून मरायचं नाही. वसुदेव तसेच पुढे निघाले. यमुना हळूहळू वाढायला लागली, वसुदेवाच्या कानापर्यंत आली. कानापर्यंत आल्याबरोबर भगवंताने आपला पाय बाहेर काढला, पायाचा स्पर्श झाला, यमुना दुभंगली.
साधी घटना नेहमी सांगितली जाते, त्याचे फक्त दोन अर्थ सांगतो. पहिला त्याचा अर्थ असा आहे की वास्तविक यमुना आणि भगवान या दोघांमधलं नातं आहे सासू आणि जावयाचं. भगवंताची पत्नी लक्ष्मी ही समुद्रातून वर आली, त्यामुळे समुद्र हा लक्ष्मीचा बाप झाला, त्यामुळे भगवंताचा सासरा झाला. बरोबर? बायकोचा बाप कोण होतो? सासरा. हा, म्हणजे तुमच्याकडे काही वेगळं होत असलं तर सांगावं. हा, सासरा. आणि समुद्राला प्रत्यक्ष मिळणारी जी नदी आहे ती समुद्र पत्नी म्हणली जाते. त्यामुळे समुद्र जर भगवंताचा सासरा असेल तर सासऱ्याची बायको कोण होते? सासू. हा, सासू होते. म्हणून ही जी नदी आहे यमुना, ही भगवंताची सासू झाली. आणि जुन्या काळामध्ये काय होतं, सासू जावयाचं तोंड बघत नव्हतं. जुना काळ, जुन्या काळामध्ये म्हणजे जुन्या काळचे जावई तोंड न बघण्यासारखे होते असं नाही, बरे होते ते दिसायला चांगले होते, ते काही फार वाईट होते अशातला भाग नाही, पण एक मर्यादा म्हणून जुन्या काळी सासवा जावयाचं तोंड बघत नव्हत्या. तर त्या यमुनेला असं वाटलं की आपला भावी जावई जर आता आपल्याकडे आलाय तर लहान असताना तोंड बघून घ्यावं, पुन्हा मोठं झाल्यावर तोंड बघता येणार नाही. म्हणून भगवंताचं तोंड बघण्याकरता ती यमुना वर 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 यायला लागली. भगवंताने आपला पाय बाहेर काढला आणि तिला सांगितलं, लहान असलो काय मोठा असलो काय, जावई आहे, तोंड दाखवणार नाही, पाय बघन समाधान. याचा सरळ अर्थ असा आहे महाराज, याचा आध्यात्मिक अर्थ असा आहे, यमुनेला तोंड बघायचं होतं, भगवंताने पाय बाहेर काढला आणि यमुनेच्या निमित्तानं सगळ्या जगाला भगवंताने हे सांगून दिलंय, माझं तोंड बघण्यात तुमच्या जीवनाची धन्यता नाही, माझे पाय बघण्यात जीवनाची धन्यता आहे. विठ्ठला विठ्ठला. म्हणून देखिले तुमचे तोंड निवांत राहिले मन, असं प्रमाण नाही ना आपल्याकडे. आता कोठे धावे मन तुझे तोंड देखलिया, असं नाही, तुझे चरण देखिलिया असाच प्रमाण आहे ना. तोंडापेक्षा चरणाला महत्व जास्त आहे. वारकरी जो पंढरपूरला जातो देवाचं तोंड बघायला जात नाही महाराज, देवाचे पाय बघायला तो तिथपर्यंत जातो. तोंडापेक्षा माझ्या पायाला महत्व आहे हे जगाला कळावं याच्याकरता तोंड लपवून भगवंताने पाय दाखवले, हा एक अर्थ. आणि दुसरा अर्थ जाता जाता सांगतो, भगवंताला घेऊन जेव्हा वसुदेव यमुनेमध्ये आले तेव्हा यमुनेने असा विचार केला, एखादी मोठी व्यक्ती जेव्हा आपल्याकडे येते, ते संत असोत अथवा परमात्मा असो, मोठी व्यक्ती जेव्हा आपल्याकडे येते तेव्हा ती आपल्याकडे आल्यानंतर तिला आपल्या अंतःकरणातलं दुःख सांगायला माणसाने लाजू नये, हा नियम आहे. कोणी असो, मोठी व्यक्ती जेव्हा आपल्याकडे येते तेव्हा आपलं दुःख आपण सांगावं. देव आपल्याकडे आला, कुणाला सांगावं? कोणा सांगो सुख दुःख, कोण निवारील भूक? अरे देवाला नाही, ज्ञानोबाराय तुकोबारायांना दुःख नाही सांगायचं तर कुणाला सांगायचं महाराज? कुणाला सांगायचं? कुणाला इतरांना सांगता येत नाही. मग काय करावं? यमुनेने विचार केला, भगवान आपल्या जवळ आले, आपल्या अंतःकरणातलं दुःख आहे. नदीचं दुःख काय असतो? कोणी आपलं पाणी पित नाही, मुलं आपल्यात खेळायला येत नाहीत, गावातले लोक आपला वापर करत नाहीत, हे नदीचं दुःख आहे. आणि यमुनेच्या मनात आलं की आपलं पाणी वापरलं जात नाही, कारण आपल्या ठिकाणी कालिया नावाचा सर्प येऊन राहिला, त्याच्यामुळं कोणी जर येत नसेल तर या विषारी सापाचं दुःख भगवंताला सांगावं या उद्देशानं ती यमुना वर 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 यायला लागली. आणि वर येताना तिने असा विचार केला, देवाजवळ जाऊन देवाला आपलं दुःख आपण सांगावं एवढा अधिकार आपल्याला आहे. कारण देवाला पाहायचं म्हणजे मोठं व्हावं लागतं. देव पाहो देव पाहो उंच ठाई उभे राहू, तुकोबाराय बोलतात ना. देवाला बघायचं असेल तर अधिकार लागतो, देवापर्यंत पोचायचं असेल तर अधिकार लागतो. मग आपण असं काय पुण्य केलंय की देवापर्यंत पोचता येत नाही? मग काय करावं? मग आपलं दुःख जर देवाला सांगता येत नसेल तर संतांना सांगितलं पाहिजे. संतांना सांगा. मग संत कोण? अरे जो देव आपल्याकडे घेऊन येतो तो संत. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी, तुकोबाराय संत आहेत, कारण त्यांनी देव आपल्याला आणून दिला. जो आपल्याकडे देवाला घेऊन येतो तो संत. यमुनेने विचार केला, वसुदेवानी जर देव आपल्याकडे आणला असेल तर वसुदेव संत आहेत. मग आपलं दुःख आपल्याला देवाजवळ सांगता येत नसेल तर वसुदेवाला सांगावं. म्हणून ती यमुना वाढून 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 वसुदेवाच्या कानापर्यंत आली. हे कानापर्यंत येणं म्हणजे वसुदेवाच्या कानामध्ये तिने कालिया नावाच्या सर्पाचं दुःख सांगितलं. ते दुःख वसुदेवाने भगवंताजवळ पोचवलं आणि पोचवल्याबरोबर भगवंताने आपला पाय बाहेर काढून यमुनेला सांगितलं, त्या कालियाचं मर्दन याच पायानं मी करणार आहे, तू चिंता करू नकोस. हे जेव्हा यमुनेला सांगितलं, हे कळल्याबरोबर यमुना म्हणाली आता जायला हरकत नाही. यमुना दुभंगली, भगवंताला घेऊन वसुदेव पलीकडे गेले. तिथं माया जन्माला आली होती, तिथं ठेवली, तिथं भगवंताला ठेवलं. माया उचलली, अलीकडे आले. मायाला मारण्याकरता कंसाला हातातून माया निसटली. तिने वर जाऊन अष्टाभुजा देवीचं रूप धारण करून सांगितलं, तुझं लागी वधी उपजला मज आधी. आणि मग कंस बोलायला लागला, कोण मारणार आहे, मरणार कोण आहे, आत्मा कुठं मरत असतो काय, मी मरणारा नाहीच आहे, देह मरणारा आहे, येणारा जाणारा देव आहे. असा अस्खलित वेदांत कंसाच्या मुखातून बाहेर पडायला लागला. याचं कारण असं आहे, ज्याच्या हातातून माया निघून गेली तो वेदांताशिवाय दुसरं काही बोलत नसतो. या नियमाला अनुसरून म्हणून फक्त कंस वेदांताची भाषा बोलायला लागला. आणि मग इकडं दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यांना कळालं आणि मग गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, एक धावे एकी पुढे वाटीत अति सुंठवडे, असं भगवंताच्या बाललीला हळूहळू हळू तिथं सुरू झाल्या. हळूहळू भगवान रांगायला लागले, हळूहळू भगवान माती खायला लागले, हळूहळू भगवान भिंतीला धरून उभे राहायला लागले, हळूहळू भगवंताचं पाऊल पडायला लागलं. पाऊल पडता पडता ते घराबाहेर पडायला लागलं. घराबाहेर भगवंतानी सखे जमवले आणि एके दिवशी या सगळ्या चोऱ्या सुरू झाल्या आणि एके दिवशी सगळ्या गोपिका यशोदेकडे येऊन तक्रार करायला लागल्या, यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे का जावे? मग यशोदेने भगवंताला सांगितलं, कानोबा तुम्हाला उद्योग नाही म्हणून तुम्ही चोऱ्या करताना, चला म्हणे निघा, कामाला लागा, आपलं पारंपरिक काम करा. दुसऱ्या दिवशीपासून भगवान आपल्या सवंगड्यांसह गायी घेऊन रानामध्ये जायला लागले. दिवसभर त्या गायी चारायच्या, गायी चारून गायींना पाणी दाखवायचं, रवंथ करायला गायी बसल्या की आपला खेळाचा डाव मांडायचा, खेळून भूक लागली आपापली शिदोरी सोडायची, खायची आणि संध्याकाळी सगळ्या गायी निगुतीनं राखून घरी परत आणायच्या.